नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. नगरपालिका आणि नगरपालिकेमार्फत सुरू असलेले भ्रष्टाचारयुक्त काम, या कामाने जणू चरम सीमा गाठली आहे. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार हा नगरपालिकेमार्फत सुरू आहे. ज्या विभागातून, ज्या नगरातून, ज्या नगरीतून आपण टॅक्स घेतो, आपण त्या ठिकाणी सेवा पुरवत आहे का त्याचेही भान या अधिकाऱ्यांना राहिले नाही. आपण सद्यस्थितीमध्ये आलो आहे फार्मसी कॉलेजच्या बाजूला असलेले मांगीलाल दादा नगरी या ठिकाणी. आता संपूर्ण जे महिला वर्ग आणि पुरुष वर्ग या ठिकाणी आपण बघत आहे, त्यांना एकच आशा की आमच्या नगरीमध्ये नाली असली पाहिजे, चांगले रस्ते असले पाहिजे, सुख सुविधा असली पाहिजे. परंतु बघतो काय, खेड्याहून बत्तर असलेले रस्ते, नालीचं जणू नामो निशान नाही. आणि ऍक्च्युअल परिस्थिती इथं आहे बरं. आता यांनी एक अर्ज केला राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेबांना, त्यामध्ये चक्क असं नमूद आहे की यांच्या मार्फत नगरपालिकेमार्फत चार पट टॅक्स हे वसूल केल्या जात आहे. आता ही बाब कितपत खरी याही संबंधी संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण तेथीलच जे महिला वर्ग आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे, त्यानंतर जे पुरुष वर्ग आहे त्यांच्यासोबतही चर्चा करणार आहे. चला तर मग ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कमल भाऊराव बेद्रे.
आम्ही सद्यस्थितीमध्ये कोणत्या वार्डमध्ये, कोणत्या नगरीमध्ये उभा आहे तुमच्या तोंडूनच सांगा.
आम आमचे कॉलनी म्हणजे मांगीलाल दादा नगर फार्मसी कॉलेज.
कॉलेज बाजूला. बरं, तुम्हाला किती वर्षापासून कोणकोणता त्रास आहे तुम्ही तुमच्या शब्दातून मांडा.
तर मला या कॉलनीमध्ये येऊन आज जवळजवळ आठ वर्ष होत आलेले आहे. माझ्या पूर्वीच घरं झालेले आहे, परंतु इथं कोणत्याही प्रकारची रस्त्याची सुद्धा व्यवस्था नाही. आत्तापर्यंत नळ योजना सुद्धा नाही आणि आमच्या इकडे बोरला बरेच ठिकाणी पाणीसुद्धा नाही. जागजागी खड्डे पडलेले आहे, गवतं हे पूर्ण वाढलेले आहे, नाल्या पूर्ण विस्कळीत झालेल्या आहे आणि शाळेच्या मुलांना पावसाळ्यामध्ये एवढा त्रास होतो की कमानीच्या अलीकडे ॲटोसुद्धा घ्यायला येत नाही.
बरं, या संदर्भात तुम्ही तुमचा आता नगरपालिका हद्दीमध्ये विभाग येतो ना, तर मग तुम्ही नगरपालिकेला पत्रव्यवहार केला नाही का?
या अगोदर आम्ही आपलं नगराध्यक्ष अनिता नाय अनिताताई नाईक होत्या, त्यावेळेस आम्ही तीन वेळ ॲप्लिकेशन दिलेले आहे, शिवकडे सुद्धा दिलेले आहे, परंतु याच्याकडे कोणतंही शासनानं लक्ष घातलेलं नाही.
बरं, तुमची आता सदर बातमीपत्राच्या माध्यमातून मागणी काय आहे?
मागणी आम्हाला पहिले रस्त्याची मागणी आहे सर. पावसाळा लागतच आहे, आता जवळपास दोन महिन्यावर पावसाळा आला आणि ऐन पावसाळ्यात जर हे रस्ते चालू केले तर उद्या गाड्या स्लिप होती, येणारा ॲटो मधात येणार नाही. आमचं म्हणणं आहे एवढंच की मे महिना लागण्यापूर्वीच आमचा रोड झालेला झाला पाहिजे.
आतापर्यंत अशी कोणती घटना घडली आहे का त्यामध्ये महिला वर्ग जे गाडीने येत असताना, पैदल जात असताना पडल्या असाव्या?
हो, पडलेल्या आहे. आमच्या कॉलनीमधल्या ह्या नवीन आलेल्या वानखेडे ताई पडलेल्या आहे, ह्या सं आपल्या वनिता ताई पडलेल्या आहे गाडीवरून, दोन वेळ गाडी स्लिप झाली. पुन्हा डॉक्टर साहेब सुद्धा पडलेले आहेत. बरेच मुलांना सुद्धा बूट सुद्धा फसतात त्यांच्या पायामधले, त्यांना कॅरीबॅग घालून ते शाळेला चाललेले आहे मुलं.
आता या संबंधी जे पुरुष वर्ग आहे त्यांच्या मार्फतही आपण त्यांचं कशा प्रकारे त्यांना अडचण आहे, कशा प्रकारे त्यांना या ठिकाणी राहावे लागते, आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला असलेला या ठिकाणचा भयावह अनुभव ते सांगा.
डॉक्टर सतीश विठ्ठलराव दुधे, मांगीलाल दादा नगर, फार्मसी कॉलेजच्या बाजूला विठाळावाड येथील रहिवासी आहे मी. अ, पावसाळ्यामध्ये इथची कंडिशन एवढी अ, बदसे बत्तर होते की गाडीने सुद्धा इथपर्यंत येणं मुश्किल होते. बऱ्याच जणांना आम्हाला अ, कमानीजवळच गाड्या ठेवाव्या लागतात, टू व्हीलर, फोर व्हीलर तिकडे येतच नाही. आणि प- प- पावसाळ्याच्या अगोदर जर काही ही समस्या मिटली नाही तर पुढे काय होईल ते काही सांगता येत नाही. मागच्या वेळेस बरेच जण पावसाळ्यामध्ये इथं गाडी स्लिप होऊन पडलेली आहेत. इथे स्टडी सर्कल पण आहे, स्टडी सर्कलचे विद्यार्थी पण पडलेले आहे, रहिवासी नागरिकसुद्धा पडलेले आहेत. फ्रॅक्चर नाही झाले सुदैवानं ही एक चांगली गोष्ट आहे, पण काही होऊ शकते पावसाळ्यामध्ये. अशी इथली रस्त्याची कंडिशन अशी होते.
आता आपण प्रोफेशनने एक डॉक्टर आहात आणि ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं की पावसाळ्यामध्ये या ठिकाणची परिस्थिती खूप भयावह होते, नेमकं पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आरोग्याची असुविधा कशा प्रकारे निर्माण होते ते आम्हाला थोड्या शब्दात सांगा.
एकतर नाल्याचा वॉटर फ्लो नसल्यामुळे बरेच वेळा नालीचं पाणी रोडवर होते येते आणि रोडची कंडिशन पण अशी आहे की इथं पाणी ॲब्सॉर्ब करण्यासारखं असं काही नाही असं, आणि पूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी होते आणि चिखलसुद्धा होतो पाऊस थांबला की, आणि काळी माती असल्यामुळे पूर्ण गाड्या स्लिप होतात. वॉकिंगसुद्धा करणं खूप अवघड होतं याच्या ह्याच्यात.
सदर बातमीपत्राच्या माध्यमातून तुमची नगरपालिकेला आणि ज्याप्रमाणे आता निवेदन दिलं आहे राज्यमंत्री साहेबांना, तर त्यांना काय मागणी आहे?
सर्वात पहिली मागणी की पावसाळ्याच्या पूर्वी रस्त्याचं काम गर होणं गरजेचं आहे, नाहीतर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा ह्या समस्या सगळ्यांना समोर जावं लागणार आहे. म्हणजे रोडमुळे जे अपघातसुद्धा होतात ते इथे होईल, ॲक्सिडेंटचे प्रॉब्लेम येणारच आहे.
आता यानंतर ज्याप्रमाणे मी म्हटलं तो उल्लेख केला होता की चार पट जे कर आकारणी केल्या जात आहे त्यासंबंधी आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू. या दादा समोर या. आम्ही थोडं तुमचा अर्ज वाचला, त्यामध्ये चार पट कर आकारणी केल्या जात आहे असं उल्लेखित होतं, तर नेमका तो विषय काय आहे आणि तुमची त्यासंबंधी मागणी काय आहे? तुमचं नाव सांगा.
अं, माझं नाव विनोद शिवाजीराव जगताप. माझं हॉटेल आहे ते मामा मराठा मटण भाकर केंद्र. आणि टॅक्सबद्दल जर बोलायचं आहे तर रोज चाळीस रुपये टॅक्स येतो मला, रोज एका दिवसाचा चाळीस रुपये. तर त्या टॅक्स चाळीस रुपये रोजाप्रमाणे आम्हाला कोणत्या सुविधा आहे? कोणत्याच नाही.
आपलं गार्डनमध्ये पण सुद्धा कोणाच्या काहीच नाही. लेकरं खेळायचे तर कोणी काही गार्डनमध्ये पण नाही आणि लाईट सुविधा पण नाही. डिप्पी आहे आमची, डिप्पी ते लाईनची बी सुविधा नाही आहे. कमी वॅटची बसवलेली, एकच फेसवर सगळ्यांना लाईन आहे या वार्डामध्ये, एकाच फेसवर.
बरं, सदर निवेदनाच्या माध्यमातून तुमची मागणी काय राहणार?
आमची मागणी राहणार सर, आम्ही दहा रुपये रोजाप्रमाणे टॅक्स भरू. जेवढा आमचा थकबाकी आहे त्याप्रमाणे जेवढा आमच्याकडे आकारण्यात येतील आम्ही भरू, त्याचं व्याज आम्ही भरणार नाही. अशा अशा प्रकारे माझी मागणी आहे.
अशा प्रकारची तुमची मागणी आहे. आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे, आणखीही ज्याप्रमाणे इथलची जी परिस्थिती आहे तेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनवर दाखवणार आहेच. परंतु ऍक्च्युअल जी परिस्थिती आहे, ज्याप्रमाणे आपण बघत आहे की इथे जे महिला वर्ग माझ्या डाव्या बाजूला आहे आणि माझी उजव्या बाजूला जे पूर्णतः पुरुष वर्ग आहे इथे उभा झालेला आहे आपल्या हक्कासाठी, आपण भरलेल्या टॅक्स मधून काहीतरी आपल्याला परतावा मिळावा त्यासाठी. परंतु आपण बघतो काय, नगरपालिका जे कुंभकर्णी झोपेतलं प्रशासन आहे, खुद्द मुख्याधिकारी श्री अभिजित वायको साहेब आहे, हेही यांच्याकडे ढुंकूनही लक्ष देत नाही. ही खूप दुर्दैवाची बाब आहे. आता तरी बातमी प्रसारित झाल्यानंतर त्यांना जाग येऊन त्यांनी उपाययोजना कराव्या अशीही आपण सदर बातमीच्या माध्यमातून त्यांना मागणी करतो. बघू यासमोर त्यांचे पाऊल काय राहते. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.